भीम जयंतीनिमित्त मुरुम शहरात जय्यत तयारी, मध्यरात्री स्थापना, कँडल मार्च. मुरुम, तारीख 14. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मुरुम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ आणि यशवंतनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने भीम जयंती उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. DI Gaikwad, Madan Gaikwad, मध्यवर्ती उत्सव मंडळ अध्यक्ष प्राध्यापक महेश कांबळे, यशवंतनगर उत्सव मंडळ अध्यक्ष बसवराज हावळे आदीसह मान्यवरांच्या उपस्थितीत तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी, जय भीमच्या घोषणा देऊन त्रिशरण पंचशील प्रार्थना घेऊन भीमनगर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत कँडल मार्च काढून मुरुम शहरातील जयंती उत्सवाला प्रारंभ झाला. मंडळाच्या वतीने भीम जयंतीनिमित्त जय्यत तयारी करण्यात आली असून जयंती उत्सव काळात विविध सामाजिक, शैक्षणिक व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे मंडळाच्या वतीने सांगितले.
महाकारुणिक तथा गौतम बुद्ध, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय DI Gaikwad साहेब, जयंती उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. महाकारुणिक तथा गौतम बुद्ध, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना या ठिकाणी अभिवादन होत आहे. लागलीच आपण या ठिकाणी सामुदायिक त्रिशरण पंचशीलला सुरुवात करणार आहोत. सर्वांनी हात जोडा. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि शिक्खापदं समादियामि. आदिन्नदाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि शिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि शिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कडा लावू नका, मध्येच लाव, मध्ये सगळं.